नमस्कार, D T news मराठीच्या या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे विलास झाडे. बंजारा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भाने काय प्रतिक्रिया आहेत?
जय सेवालाल. हैदराबाद गॅझेटमध्ये ज्या नोंदी सापडत आहेत त्या नोंदीमध्ये बंजारा समाज हा एस टी प्रवर्गामध्ये आहे अशी चर्चा संपूर्ण राज्यभर चालू आहे आणि ही गोष्ट त्रिकालबाधित सत्य आहे. एकोणीसशे एकतीसपासून जर आपण सेन्सस म्हणजे जनगणना पाहिली तर बंजारा समाज त्या जनगणनेमध्ये एस टी आरक्षणामध्ये असण्याचे पुरावे आज सापडत आहेत. विदर्भाचा विचार जरी केला आपण तरी वाशिम तालुक्यामध्ये एक अकोला जिल्ह्यामध्ये त्या काळातील नोंदी सापडलेल्या आहेत. म्हणजे विदर्भ आणि मराठवाडा हा भाग निजामशाहीला जोडलेला असल्यामुळं आणि पूर्वी हा हैदराबाद राज्यात असल्यामुळं येथील बंजारा समाज हा आदिवासी प्रवर्गात म्हणजे एस टी प्रवर्गातच आहे अशा आज नोंदी सापडत आहेत, असे पुरावे सापडत आहेत. म्हणून सरकारला आमची विनंती आहे की या समाजाला एस टी प्रवर्गामध्ये टाकून या समाजाला न्याय देण्यात यावा.
या आरक्षणामुळे ओबीसी समाज नाराज होईल का?
बंजारा समाज हा आज घडीला महाराष्ट्रामध्ये व्ही जे एन टी या प्रवर्गात मोडतो आणि केंद्रामध्ये आम्ही ओ बी सीमध्ये आहोत. आज घडीला मराठा समाजाला ना हैदराबाद गॅजेटनुसार आरक्षण भेटलेलं आहे. म्हणजे मराठा समाज हा ओ बी सी प्रवर्गात मोडला जाईल आणि त्यांना दिलेला जो एस सी बी सी वर्ग आहे, एस सी बी सी लक्षात घ्या, हे जागा आता शिल्लक राहणार. तर सरकारला माझी विनंती आहे, जो जो एस सी बी सी वर्ग आहे त्याचंच ओ बी सीत रूपांतर करावं आणि म्हणजे ऑटोमॅटिकली ओ बी सीच्या जागा वाढतील आणि ओ बी सी समाजाला पण न्याय भेटेल, म्हणजे ओ बी सी नाराज होणार नाही, अशी माझी विनंती सरकारला आहे.
मग आता हे जे एस टी प्रवर्गातले जे समाज आहे ते नाराज होणार नाही?
हां, मी आपल्याला सांगितलं की एकोणीसशे एकतीस म्हणजे भारत स्वातंत्र्याच्या पूर्वीपासून बंजारा समाज हा एस टी प्रवर्गात आहे, म्हणजे आम्ही मूळ आदिवासी आहोत असे म्हणायला हरकत नाही. मग ज्यावेळेस आता आता आज घडीला एस टीचा हा सात टक्के आहे आणि आम्ही महाराष्ट्रामध्ये व्ही जे एन टी प्रवर्गामध्ये तीन टक्के आहोत, तर हा तीन टक्केचा वाटा आम्हाला एस टी वन म्हणून द्या किंवा एस टी टू म्हणून द्या. माझं तर असं म्हणणं आहे की मूळ आदिवासी आम्ही आहोत, आम्हाला एस टी वन करावं. जे आज आदिवासी आहेत, गोंड आहे, भिल्ल आहे, मुंडरवारलू आहे, या समाजावर काही परिणाम होणार नाही आणि त्यांच्या ताटातलं आम्हाला नको आहे. आमचं जे आरक्षण आहे त्याचंच आम्हाला वेगळी वर्गवारी करून द्यावी, त्याला एस टी वन म्हणा किंवा एस टी टू म्हणा. आणि हे महायुती सरकार, फडणवीस सरकार, शिंदे साहेब, अजित पवार साहेब हे करू शकतात अशी मला खात्री आहे. जय सेवालाल.
हे आहे टीटीव्ही न्यूज नेटवर्क आणि आपण बघत आहात D T news Marathi.